श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बंगल्याच्या कडे. रामदास पिंगळे, गणेश रामदास पिंगळे. रात्री दीड वाजता ही घटना झाली. पै पहिला हप्ता एक बा- माऊली बंगला फोडला, नंतर साई फोडला.
काय झालं नेमकं?
साईमध्ये येऊन त्याने त्या दोन का काठ्याने मारलं, सुरी दाखवली, दहा तोळे सोनं घेतलं, पन्नास हजार कॅश घेतली आणि बाहेरून बंगल्याला लॉक लावला आणि मोबाईल, दोन मोबाईल घेऊन गेले. मोबाईल शेतात फेकून दिले. एक मोबाईल भेटला आहे, एक मोबाईल नाही भेटला. हे दीड वाजता घडले रात्री.
दीड वाजता.
हं. साधारणतः आठ जण होते.
घटना
रात्री दोन वाजता. पण परत सकाळी आले नाही पोलीस लवकर. आले ना.
आलेत.
वडिलांना मारले काठीनं, मार लागलेला, मुका पाय शोधलेला वडिलांचा.
ज्यांना मार लागला त्यांचं नाव काय?
रामदास रघुनाथ पिंगळे. पोलिसांनी तातडीच्या चोरांचा शोध लावावा. चोर कारण इथून पाच वाजता इथून जातात चोर म्हणल्यानंतर पोलिसांनी बेल्हा या परिसरात पण चौकशी करायला हवी होती. लवकरात लवकर चोरांचा शोध लागला पाहिजे.
रामदास रघुनाथ पिंगळे.
हं.
इथं मारलं एकाच ठिकाणी डाव्या पायाला.
हा का?
हा.
किती जण?
पाच सहा जण ते घरात बांबूने मारलं.
बांबूने मारलं?
हा, बांबू वाडा.
एवढं मारलं?
हा.
मग ते
नाही, मला म्हणले उठायचं नाही या जागेवर.
हां.
मी असं करायला लागलो तर लगेच काठी टाकली दुसरी.
किती?
पाच सहा जण मला दिसले, गप्पा गप्पा आले आतमध्ये.
हां, पाच सहा जण होते.
हा, पाच सहा दरवाजा वाटे आले.
दरवाजा आले.
हा, दरवाजा वाटे.